दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अष्टसिद्धी प्राप्त झालेले हे शिवयोगी सिद्धरामेश्वर आहेत. सिद्धरामेश्वर हे साक्षात शिवाचे अवतार असून त्यांची महिमा अपरंपार आहे. त्यांनी बालपणी मल्लिकार्जुन यांच्याशी संवाद साधला. मल्लिकार्जुन श्रीशैल डोंगर सोडून आपल्या भक्तासाठी सोलापुरात आले. सिद्धरामेश्वर हे विश्वाराध्य आहेत, सर्वदूर पोहोचले पाहिजेत. सिद्धरामेश्वर यांचं महत्त्व कळावं यासाठी सर्व विद्वानांना एकत्रित करून सिद्धरामेश्वर महाराजांच्या आचार विचारांचं मंथन करावं असा आदेश देत बहुजन हिताय बहुजन सुखाय पद्धतीनं ग्रंथ प्रकाशनाचा सोहळा पार पडला. या ग्रंथाचं घराघरात पारायण करण्यात यावं, दिव्य सोलापुरात आणखीन असंच पवित्र कार्य घडावं असे आशीर्वचन काशी जगद्गुरू चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी ग्रंथ प्रकाशन समारंभात केलं. श्री संत शिवदासकृत श्री सिद्धराम चरित्र ग्रंथ प्रकाशन समारंभास श्री काशी जगद्गुरू यांचं दिव्य सानिध्य लाभलं. यावेळी ते बोलत होते. या ग्रंथ प्रकाशनाच्या वेळी व्यासपीठावर वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, विजय महातेश्वर शिवाचार्य महास्वामी, मणिकंठ दहिवडकर शिवाचार्य महास्वामी, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, ग्रंथ प्रकाशक आणि आयोजक मल्लीनाथ टेंगळे स्वामी, महानंदा टेंगळे स्वामी, वीरशैव मराठी साहित्याचे अभ्यासक अनिल सर्जे, सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी सिद्धरामेश्वर पुराण कथा सागराचं प्रकाशन देखील जगद्गुरूंच्या हस्ते करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.